नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आता राज्यांमध्ये गेल्या चार ते पाच वर्षांपासूनची सतत नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे, पीक पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. यांच्यामध्ये आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये तर अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीमुळे पूर्णपणे शेतकऱ्यांचे पीक हातातून गेलेली आहे. शेतकऱ्यांकडे कुठलाही उत्पन्नाचा स्रोत या ठिकाणी शिल्लक राहिलेला नाही आहे. म्हणजेच की आता अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची मोठ्या प्रमाणात मागणी केली जात आहे. राज्यांमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी मोठी मागणी केलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती आंदोलन यामुळे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारचे आश्वासन दिले जात आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, वित्तमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांना पुन्हा दुजारा देण्यात आलेला आहे. कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा वेळोवेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत अशा प्रकारचे सांगितले जात आहे. म्हणजेच की आता मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून किंवा शेतकऱ्यांच्या कर्जाच्या संदर्भातील कर्जदार शेतकऱ्यांच्या माहिती संदर्भातील जुळवाजुळव करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता अशा प्रकारचे अपडेट घेतलं होतं. परंतु यवतमाळ जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये किंवा लातूरमध्ये असेल, बँक डी सी सी बँकांच्या माध्यमातून जे काही थकीत कर्जदार असतील, हे चालू कर्जदार असतील किंवा या शेतकऱ्यांच्या माहितीची जुळवाजुळव करायला सुरुवात केलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफीच्या संदर्भातील जी आर निर्गमित केलेला आहे. या जी आरची म्हणजेच की शेतकऱ्यांना कर्जमाफी करत असताना शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी आवश्यक असलेले जे कर्ज आहे त्या कर्जाची दराची कर्जमाफी करायची आहे. यासाठीचा निकष काय लावतोय, पात्रतेच्या अटी शर्ती काय आहे व कोणाकोणाची नाही करायची हे सर्व ठरवण्यात एक अभ्यासगण समिती नेमण्यात येणार आहे. या समितीच्या माध्यमातून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला अहवाल सादर केला जाणार आहे व अहवाल सादर केल्यानंतर या स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना जे राज्यामध्ये थकीत शेतकरी जे कर्ज आहे या कुठल्या स्वरूपामध्ये येत, कधीपासून थकीत आहे, चालू वर्षातील किती थकीत राहणार आहे यांची आकडेवारी सुद्धा महत्त्वपूर्ण राहणार आहे. बँकांच्या माध्यमातून केली जाणार आहे. आकडेवारींची आता म्हणजेच की या प्रकारचे दिसून येत आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून जी काही थकीत आहे, चालू कर्ज आहे त्यांच्यामध्ये कर्जदार गहाण देण्यात सातबारा आठ हो, आधार कार्डच्या झेरॉक्सच्या खाते नंबर, मोबाईल नंबर, शेतकऱ्यांची सेव्हिंग अकाउंट असतील हे नंबर, फार्मर I D, याचप्रमाणे मोबाईल नंबर, आधार कार्डचे लिंक असेल तर अशा प्रकारची कागदपत्र जुळवाजुळव करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच की अशा प्रकारची जी काही कागदपत्र होती ती माहिती द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच की आता राज्यस्तरीय बँकर समिती आहे यांच्या माध्यमातून आता एकतीस हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचे खतं सॉरी कर्ज थकीत असल्यामुळे देण्यात आलेली होती. म्हणजेच की आता आकडेवारी गोळा करून शेतकऱ्यांचे नेमकी कर्जदार शेतकरी आहे व शेतकऱ्यांची आकडेवारी काय आहे, या कर्जदाराची किती आहे व याचबरोबर शेतकऱ्यांची परिस्थिती काय राहणार आहे या सर्व बाबींची या ठिकाणी अभ्यास केला जाऊ शकणार आहे. म्हणजेच की आता डी सी जी बँकेच्या माध्यमातून, आपल्या सोसायटीच्या माध्यमातून अशा प्रकारचे काही कर्जाच्या संदर्भातील मागणी, कागदपत्रासंदर्भातील जर मागणी केली जात असेल तर ती देऊन या बँकांना, सोसायट्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न, जेणेकरून या कर्जमाफी झाली त्यांच्यासाठी काय आकडेवारी घेतली जाणार असून याच्या कुठल्याही प्रकारच्या पुढे भविष्यामध्ये नुकसान होणार नाही आहे, अशा प्रकारची अपडेट देण्यात आली आहे. धन्यवाद.